महाराष्ट्र पुढे चाललेला आहे. आज आपण पाहू शकतो की गेल्या अडीच वर्षामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये एकशे सदुसष्ट प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली, ज्यातनं पंचवीस पॉईंट एकवीस लक्ष हेक्टर एवढी जमीन सिंचनाखाली येणार आहे. हा देखील एक रेकॉर्ड आहे आणि याच्यामध्ये एकाच भागाचे नाही आहेत. कोकणाचे वीस प्रकल्प आहेत, कृष्णा खोऱ्याचे पंधरा प्रकल्प आहेत, गोदावरी मराठवाडा सिंचनचे अडतीस प्रकल्प आहेत, तापीचे तेरा प्रकल्प आहेत, विदर्भ सिंचनचे एक्क्याऐंशी प्रकल्प आहेत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ही कामं होणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याचा आमचा संकल्प आहे. गेले पंचवीस तीस चाळीस वर्ष आपण चर्चा करत होतो नदीजोड प्रकल्पाची. नदीजोड प्रकल्प आपल्या दुष्काळमुक्तीवर हा एक उपाय आहे. अर्थात नुसतं नदीजोड करून चालणार नाही, तेवढंच महत्त्व जलसंधारणाचं आहे, जलयुक्त शिवारचं आहे, पण त्यासोबत नदीजोड प्रकल्प हा शाश्वत पाणी, आपल्या हिश्श्याचं वाहून जाणारं पाणी. आपल्या लक्षात असेल दोन हजार चौदा साली या नदीजोड प्रकल्पाच्या संदर्भात मी एक भूमिका मांडली होती. आणि भूमिका अशी घेतली होती की प्रकल्प का होत नाहीत, याकरता होत नाहीत की कुठे मध्य प्रदेशशी वाद आहे, कुठे गुजरातशी वाद आहे, कुठे तेलंगणाशी वाद आहे आणि केंद्र सरकार सांगतं की हे जर इंटरस्टेट असतील तर तुम्ही एकत्रित बसा आणि मार्ग काढा, आणि आपली तर भूमिका आहे, आम्ही हे देणार नाही. दोन हजार सतरा साली भूमिका मी स्वीकारली की इंटरस्टेट करता आम्हाला केंद्राच्या पैशाची गरज आहे, पण आम्ही जर आमच्या राज्यात प्रकल्प करायला तयार असू तर आम्हाला कोण थांबवू शकतं? आणि म्हणून आम्ही कोणावर अवलंबून राहणार नाही, आम्ही आमच्या राज्यात हे प्रकल्प करू. आणि दोन हजार एकोणीस साली आपण पहिल्यांदा जल आराखडा तयार करून या संदर्भातले जी आर काढले. आणि मला अतिशय आनंद आहे की गेल्या अडीच वर्षामध्ये या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात जे सरकार होतं त्या सरकारमध्ये चार प्रमुख नदीजोड प्रकल्पांना आपण सर्व प्रकारची मान्यता दिली आणि त्यातले काहीचे टेंडर देखील काढले. यामध्ये वैनगंगा नळगंगा सारखा प्रकल्प आहे की ज्यामध्ये तीन लाख एक एकाहत्तर हजार हेक्टर एवढं त्याचं लाभ क्षेत्र आहे. आणि विशेषतः नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या सगळ्या जिल्ह्यांचं चित्र त्या ठिकाणी बदलेल. नारपार गिरणा आहे, जळगाव आणि नाशिकचं त्यातनं चित्र बदलणार आहे. दमणगंगा, वैतरणा, गोदावरी आहे की ज्या प्रकल्पामुळे आणि दमणगंगा एकदरे गोदावरी आहे, हे जे वेगवेगळे प्रकल्प आहेत या प्रकल्पांमुळे आज आपल्याला जी परिस्थिती पाहायला मिळते की दरवर्षी नाशिक नगर एकीकडे आणि मराठवाडा एकीकडे, पाणी सोडायचं की नाही सोडायचं, कारण आपल्याला माहिती आहे गोदावरीचं खोरं हे तुटीचं खोरं आहे. या तुटीच्या खोऱ्यामध्ये पन्नास टीएमसी पाणी वाहून जाणार आपण आणतो आणि हे जर आलं तर आज जे आमचे वाद आहेत ते वाद त्या ठिकाणी संपतील आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला दुष्काळ मुक्तीकडे नेण्याचं काम हे आपण या निमित्ताने करू शकतो. म्हणून मला असं वाटतं की हे एक महत्वाचं काम आहे. यासोबत मला सांगितलं पाहिजे की आपण मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात सौर ऊर्जेचं काम सुरू केलं. विशेषतः शेतकऱ्यांना दिवसा अखंडित थ्री फेजची वीज देता आली पाहिजे हे आपलं स्वप्न होतं. त्यामुळे आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी टू पॉईंट ओ ही योजना सुरू केली. या योजनेच्या अंतर्गत आपण या ठिकाणी M S E B solar agro power limited, देशातली पहिली केवळ शेतकऱ्यांना वीज देणारी कंपनी आपण स्थापन केली. या कंपनीच्या अंतर्गत सोळा हजार मेगावॅट विजेचे प्रकल्प आपण सुरू केले. हा देशातला सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा विकेंद्रित सौर ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प आहे, ज्याच्यामध्ये आठ हजार चारशे अठ्ठावीस कृषी वाहिन्या म्हणजे फीडर्स जे आपण सेपरेट केलेले आहेत, या फीडर्सला आपण सोलराईज करतो आहोत. दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण सोळा हजार मेगावॅटचे कामं पूर्ण करायची आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज, याचा फायदा आपल्याला काय आहे? यासोबत आपली मोफत वीज योजना आपण सुरू केलेली आहे, ती तर नीट चाललेलीच आहे. त्यामुळे शेतकऱ्यांकडनं पुढच्या पाच वर्षामध्ये विजेचं बिल घ्यायचं नाही हा जो आमचा निर्धार आहे तो कायम आहे, त्याच्यात कुठलाही बदल नाही आहे. आणि आपण सौर कृषी पंप योजना आणलेली आहे आणि अतिशय गतीनं याचं काम सुरू केलेलं आहे. नऊ लाख कृषी पंप आपल्याकडे आज उपलब्ध आहेत, नऊ लाख टार्गेट. सभागृहातल्या सगळ्या सदस्यांना मी सांगतो, नवीन कनेक्शन, जुनं कनेक्शन बदलून आम्हाला ते द्या असं नका म्हणू, कारण त्याच्यावर एवढा पैसा खर्च केला. पण जो नवीन कनेक्शन आहे मागेल त्याला सौर पंप, पेड पेंडिंग वगैरे विषयच नाही, नो पेड पेंडिंग. तुम्ही मागितल्यानंतर तीन महिन्यामध्ये आम्ही कनेक्शन देऊ.
आज आपण जवळपास या ठिकाणी दोन लाख छत्तीस हजार एकशे शहाऐंशी पंपाचं त्या ठिकाणी फिटिंग देखील करून टाकलं. आज सोयाबीनच्या संदर्भात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण खरेदी सुरू केली आणि जवळपास चारशे सतरा केंद्र नाफेडचे, एकशे एकोणसत्तर केंद्र एन सी सी एफचे, असे आपण पाचशे शहाऐंशी केंद्र हे या ठिकाणी सुरू केलेले आहेत. आणि जी मागणी सातत्याने होत होती की उत्पादकता वाढवून द्या, तोही निर्णय आपण घेतला. उदाहरणादाखल बीड जिल्ह्यासाठी प्रति हेक्टरी नऊ पॉईंट पाच क्विंटल एवढी उत्पादकता पकडली होती, ती आता एकवीस पॉईंट पन्नास क्विंटल एवढी केली आहे. लातूर जिल्ह्याकरता बारा पॉईंट तीस क्विंटल होती, ती वीस क्विंटल एवढी सुधारित उत्पादकता केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला तेवढं जास्ती आपलं सोयाबीन हे त्या ठिकाणी देता येईल. कारण पूर्वी बारापेक्षा जास्त त्यांनी द्यायचा प्रयत्न केला तर त्याच्या सात बारावर त्याला ते देता येत नव्हतं. ही उत्पादकता वाढल्यामुळे त्याला फायदा होणार आहे. आणि जवळपास आतापर्यंत एक लाख एकोणनव्वद हजार चारशे पन्नास मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी केली आहे. ही गेल्या पंधरा वर्षातली सर्वाधिक खरेदी आहे, रेकॉर्ड खरेदी आहे. आणि बारा जानेवारीपर्यंत आम्ही ती सुरू ठेवणार आहोत आणि गरज पडली तर केंद्र सरकारकडे जाऊन अजून त्याच्यामध्ये आपण वाढ मागू. एवढंच नाही तर केंद्र सरकारला आपण विनंती केली होती की पाऊस उशिरापर्यंत आला, त्याच्यामुळे त्या ठिकाणी आर्द्रता जी आहे, मॉइश्चर, हे मॉइश्चर जास्त आहे, म्हणून पहिल्यांदा केंद्र सरकारने नेहमी बारा टक्के मॉइश्चरची खरेदी होते, पंधरा टक्के मॉइश्चरची खरेदी अलाउ केली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही खरेदी चाललेली आहे. जिथे गेलं नसेल त्या आमदारांनी आम्हाला पॉइंट आउट करून द्यावं, तिथे कडक शब्दात सांगण्यात येईल आणि केंद्र सरकारला सांगून त्या खरेदी केंद्रावरच कारवाई केली जाईल. आणि एक प्रयत्न आमचा असा आहे की यावेळी पणन आणि कृषी विभागाला टार्गेट देऊन आपल्याला दरवेळेस खरेदी केंद्र उघडा, मग ते उघडले नाही, उघडले नाही, उघडले नाही, मग उघडले तर उशिरा उघडले. यामध्ये मध्य प्रदेशने चांगली व्यवस्था केली. स्मूथ खरेदी होण्याच्या संदर्भात खरेदी तर दरवर्षी करायचीच आहे आणि म्हणून या संदर्भात आम्ही प्रयत्न करतो आहोत की आपली खरेदीची पद्धत अधिक सुलभ कशी करता येईल. आणि अनेक वेळा म्हणजे आपण प्रयत्न करून आपल्या एफ पी ओजला खरेदीची परवानगी दिली, पण काही ठिकाणी एफ पी ओ बदमाशी करायला लागले. त्याच्यामुळे ट्रान्सपरंटली खरेदी कशी होईल याचा प्रयत्न आपण पुढच्या काळामध्ये निश्चितपणे करणार आहोत.
आणि ते गरज असेल तर सेंटर देखील वाढवू, काही अडचण नाही आहे.